नमस्कार, ज्ञानाच्या शेतीमध्ये मी अंकुश बर्डे आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये आहोत आणि धाराशिवची पूर्वीची जर ओळख म्हटलं तर हायब्रिड ज्वारी आणि उडीद खूप मोठ्या प्रमाणात आणि त्यासोबत तूर एक पिकं होती, जी की उडीद आणि तूर किंवा हायब्रिड ज्वारी आणि उडीद यासाठी धाराशिव जिल्हा फार पूर्वीपासून ओळखला जातो आणि आज पण उडदाचं सगळ्यात क्षेत्र जर जास्त कुठं असेल तर धाराशिवमध्ये आहे. त्यासाठी आपण खास उडदावर एक व्हिडिओ करावा. आपण एक पूर्वी मूग आणि उडदाचा एकत्रित व्हिडिओ केला होता पेरणीच्या अगोदर, तर त्यानंतर प्रत्यक्षात शेतात जाऊन जसं आपण मागं बोललो त्याप्रमाणे आज व्हिडिओ करत आहे. तर आमच्या आज आपण येडशीच्या परिसरात आहोत धाराशिवमध्ये. आपले अरुणदादा जेवे साहेब आहेत आपल्यासोबत, त्यांच्या आपण उडदाच्या पिकामध्ये बसलेले आहेत आणि उडदाचं पीक अत्यंत चांगलं आहे. जरी यावर्षी थोडा पाऊस पेरणीनंतरचा कमी जरी असला तर ते स्वतः शास्त्रशुद्ध पद्धतीने शेती करतात. त्यांचे कन्सेप्ट बरेच क्लिअर आहेत शेतीबद्दल, खर्च कमी करण्याबद्दल. त्यासाठी आपण आवर्जून त्यांच्याकडे आज आलेलो आहोत. तर अरुणदादा नमस्कार, तुमची जरा ओळख करून द्या.
नमस्कार. मी अरुण अंगद जेवे, राहणार वडगाव जहागीर, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद.
बरं, आता तुम्ही उडीदच पीक का निवडलं लागवडीसाठी? आता आपल्या सगळ्या शेजारी जर पाहिलं तर सोयाबीन आहे, तर मग त्याच्या मागचं काय तुमचा उद्देश आहे?
उद्देश काय नाही, उडदाला एकतर खर्च कमी,
बरोबर,
फवारण्या कमी आहेत त्या, आणि जी जमिनीची प्रत जी खराब होत चालली सोयाबीनमुळं ते सुधरून निघते उडीद या पिकामुळं.
बरोबर, बरोबर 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 बरोबर
तर माझ्यासोबत आज आपले बर्डे साहेब स्वतः शेतामध्ये आलेले आहेत संवाद साधण्यासाठी.
बरोबर. आता मित्रांनो, सोयाबीन क्षेत्र तसं 1990-92ला जे आपल्याकडं आलं, इंदोरपासून जे आता येतं आहे आणि इंदोरपासून पूर्ण महाराष्ट्र आणि आपण गोव्यापर्यंत जरी गेलं तर आपल्याला आता एक कलमी कार्यक्रम दिसतो की सोयाबीन आणि सोयाबीननंतर बऱ्याच ठिकाणी 90% ठिकाणी मग मराठवाडा असेल, पश्चिम मराठा असेल, त्याच्यावर हरभरा घेतला जातो आणि दरवर्षी आपण त्याच ती पीक पद्धती घेतो आहे आणि त्याच्यामुळं सोयाबीनची उत्पादकता कमी झालेली आहे. आणि सोयाबीनचे मागच्या 2-3 वर्षाचे दर जर पाहिले तर सोयाबीनला काहीतरी एखादा पर्याय आल्याशिवाय खरीपात मराठवाड्यात आणि विदर्भातल्या शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती सुधारणार नाही. तर तुम्ही चांगलं केलेलं आहे. आता मग उडदाचा आपण जर घेतोय तर मग उडदाचा कोणता वाण निवडला आहे आपण?
मला जी पाहिजे होता ती मिळाला नाही, दुकानातच उपलब्ध नव्हता.
बरोबर, हा,
तर TAU 1 एक हे पेरलेला तोच आहे.
कोणता? हां हां, एक घेतलेला आहे. हा बरं, चांगला आहे. TAU 1 आहे, 9 आहे, TPU 4 आहे.
हां
त्याच्यानंतर नवीन दोन आलेले आहेत, फुले राजन आणि फुले वसू.
हां.
तुम्ही आता नेहमी जर उडीद करत असाल, आता इथून पुढे जर करणार असाल तर फुले राजन किंवा फुले वसू जे वाण आहेत ते महाबीजकडं थोडी अगोदर थोडी चौकशी करा महाबीजच्या डीलरकडून, आणि मग एकदा बी घेतलं की आपल्याला पुढं 2-3 वर्ष वापरतात.
मा
मग त्याच्यानंतर आपण मग जी बी घेतलं त्याला काय औषध वगैरे लावलं का? बीज प्रक्रिया ज्याला म्हणतो आपण ते
बीज प्रक्रिया लावलं होतं ना औषध.
काय लावलं होतं?
हे आपलं साधं आपलं गाईचं लावलं होतं.
गावचे लावलं होतं. बरं ठीक आहे मित्रांनो, आता हे उडीद तसं कडधान्यवर्गीय पीक आहे, ह्याच्या मुळावर गाठी असतात, मग ते नत्र स्थिर करतं आहे.
हो
तर त्याचसोबत आपल्याला आता जी वरचेवर आम्ही वारंवार दोन एकामागे एक कडधान्याची पिकं घेतो आहे, त्यामुळं रायझोबियमचं गाठीचं प्रमाण बऱ्यापैकी जरी येत असलं तरी आपल्याला दुसरं सेंद्रिय पद्धतीचं किंवा जैविक खत जे म्हणतो आपण त्यामध्ये आपल्याला जैविक बुरशीनाशक ट्रायकोडर्मा हे कंपल्सरी लावायला पाहिजे इथून पुढं, ज्याच्यामुळे पुढं हरभऱ्यावरही मर येत नाही.
हो हो
एक दुसरं आहे समजा आपल्याला मॅट्रायझिम म्हणजे हुमणी आहे किंवा वाळवी आहे, त्यासाठी मॅट्रायझिम ॲनोसोपिली पण म्हणतो आपण. आणि मग तुमच्याकडे भाजीपाला पिकं नसल्यामुळे तुम्ही पॅसिलोमायसिस सुडोमोनस नाही लावलं तर चालतं आहे, परंतु त्यासोबत आपल्याला स्फुरद विरघळणारे जीवाणू आणि पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू जे आहेत, म्हणजे आपल्याकडं आता पुढं ह्या पुढं जर उडीद किंवा मूग करायचा असेल किंवा सोयाबीन जरी असेल तर ट्रायकोडर्मा, मॅट्रायझिम आणि त्याच्यानंतर PSB आणि KMB जे म्हणतो ते ह्याची, आणि याला लागतं आहे किती, एका किलोला आपल्याला 5 ml किंवा 5 ग्रॅम लागतं आहे, आणि त्याला थोडं गुळाचं पाणी करायचं आणि पेरून द्यायचं थोडं वाळवून सावलीत.
हो. हो. हो हो हो.
तर याच्यामुळं दादा 10 ते 15% उत्पादनात फरक पडू शकतो.
फरक पडतो.
म्हणजे बीज प्रक्रिया म्हणजे जसं आपण टीकाकरण म्हणतो किंवा लसीकरण म्हणतो असा प्रकार आहे. त्याच्यामुळं माझी सर्व शेतकऱ्याला विनंती की आपण ही बीज प्रक्रिया जरी गावच्या अगोदर लावलं असलं काय हरकत नाही कंपनीनं, आपण ही बीज प्रक्रिया करावी. त्याच्यानंतर मग आपली ही पेरणी कधी झालेली आहे?
पेरणी हे 15 जूनला
15 जूनला झाली, वेळेत झाली, वेळेत झालेली.
वेळेचं
आणि मग तुम्ही पेरता कसं?
ट्रॅक्टरवर.
ट्रॅक्टरनं पेरणी करता. आणि मग त्याच वेळेस किती अंतर दोन लाईनमधलं असतं आणि दोन रोपातलं असं काही सेटिंग करतात?
हो. सेटिंग लावतात की 9वर लावली होती सेटिंग.
हां, कसं आहे मग? बरोबर, म्हणजे 30 बाय 10 सेंटीमीटरवर आपलं पेरणी अपेक्षित आहे आणि चांगलं उगवलेलं आहे, चांगलं पीक पण चांगलं आहे, तुमचं मॅनेजमेंट पण चांगलं आहे.
हं. हो.
तर पेरणी आपली आपल्याला जशी शास्त्रोक्त पद्धत 30 बाय 10वर करावी, परंतु आता पावसाचा आपल्या हातात नाही.
पावसाचं.
दरवर्षी वातावरण बदलाचा मोठा फटका शेतकऱ्याला बसत आहे.
हो हो हो
आता पेरणीनंतर जी पाऊस उघडला आहे, 4 दिवसाला थोडं रस्ते ओले करायला पाऊस येते, दगड ओले करायला.
हो. आता नियमानं बघा, हे पेरल्यापासून पाऊसच पडलेला आहे.
हां, तर मग त्याच्यासाठी एक आपल्याकडे साधं तंत्र आहे की BBFवर पेरणी करायला पाहिजे.
हं. हो
काय असतंय, आपण शेतकरी सहजासहजी बदलायला तयार होत नाही. परंतु तुमच्यासारख्या जी शिकलेली मंडळी आहे, थोडं चिकित्सक मंडळी आहे, त्यांनी जर दुसऱ्याला उदाहरण घालून दिलं, तुम्ही काही करून पुढच्या वर्षी BBFवर पेरणी करा, मग तुमचं सोयाबीन जास्त पाऊस झाला, कमी पाऊस झाला किंवा उडीद इतरापेक्षा चांगला दिसला तर लोक मग आवर्जून बघतात आणि मग हे कसं केलं आहे बाबा, तसं लोकाला एकदा डोळ्यांनी बघितलं आणि मग त्यांना सुविधा, जर ट्रॅक्टरवाल्याला जर समजा काय करायचं, दोन बाजूचे पेरणीचे फण काढायचे आणि त्याला बारीक सारा यंत्र सरी यंत्र बसवायचे, झालं BBF.
हो. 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 हो.
असं आपल्याला BBFवर आता जुलै संपत आला, आता एकदा पाऊस सुरू झाला की पुन्हा उघडत नाही, आपल्याला अनुभव आहे, म्हणजे गणपतीपर्यंत महालक्ष्मीमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस येतो आणि मग रानात पाऊस पाणी साठते, मग पुन्हा मर लागती, लवकर वापसी होत नाहीत, मग पीक माजते.
हो. नाही नाही. नाही नाही. हो.
यासाठी जर BBFवर जर पीक घेतलं, किती मोठा पाऊस होऊ द्या, तुमचं 4 तासात त्या सरीवरचं पाणी, वरंब्यावरचं पाणी खाली सरीत जातं आणि सरीचं टोकानं खाली निघून जातं.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे BBF जिथं भारी हलकं रान असो, हलकं रान असो, अशा काही वेळेस जर पाऊस लवकर उघडला, आता पाऊसच नाही, तर BBFवर जर असलं तर सुद्धा जी काय थोडं बहुत पाऊस पडतो तो मग सरीत राहतो, बेडवर राहतो, त्याचा पिकाला फायदा होतो चांगला.
हो. चालेल.
आणि याच्यासोबत आपण बोलता बोलता सुद्धा म्हणले होते की मी आता इथून पुढे मशागत बंद करणार आहे, तर ती सुद्धा मी प्रत्येक व्हिडिओमध्ये शेतीवरचा जर आपल्याला खर्च कमी करायचा असेल तर आपल्याला कंपल्सरी मशागतच बंद करावं लागेल.
नाही. हो. अच्छा.
त्याशिवाय तुमचा सेंद्रिय कर्ब वाढू शकत नाही, उत्पादन खर्च कमी होऊ शकत नाही, आता मजूर मिळत नाहीत.
हं.
त्यासाठी आपल्याला तुम्ही एक ठरवून घ्या मी कुठलं पीक करणार, मग त्याप्रमाणे 2 फुटाचं बेड करायचा का 3 फुटाचा करायचा का 4 फुटाचा करायचा, एवढंच आहे.
हो.
आणि एकदा बेड करायचे, बेड करायच्या अगोदर तुमच्या जमिनीला आता सिंगल सुपर फॉस्फेट 3-4 बॅग, काय जे काय शेणखत असेल, मग पोटॅश एकदा टाकून द्यायचं.
हो.
आणि मग पुढं दरवर्षी फक्त समजा आता तुम्हाला खरीपमध्ये सोयाबीन घ्यायचं किंवा उडीद घ्यायचं, फक्त टोकन पद्धतीनं बी डोबायचं आणि वाटलं तर तणनाशक आपल्याला उगवणपूर्व तणनाशक ह्याच्यात आपण त्याच्यावर बोलणारच आहे, ते मारून टाकायचं.
हो. हो, ते आलं की टोकन. हो.
म्हणजे फक्त तिथं वाढला तर तुमचा मशीननं केला तरी खर्च वाढत नाही, 400 रुपयात 1-1.5 एकर सहज एक करतो.
हो. होतंय होतंय.
आणि ती जी 4-5 हजाराची खर्चाची आहे ना बाब, एकतर जमीन नांगरायची गरज नसते.
हं. नाही नाही.
आपण आता पूर्वीच्या फार वेगळ्या आहेत, त्याच्यावर जर नुसतं नांगरण्यावर बोलायचं म्हणलं तर आपल्याला अर्धा तास लागेल.
आता मी खरीपाला पेरतो खत, रबीला नाही पेरत.
हां, रबीला गरजच नाही, तुमच्या जमिनी भारी आहेत.
रबीला काय ज्वारीला आणि ते ह्याला तर नाहीच, गव्हाला.
नाहीच नाहीच, बरोबर. हां,
तेवढं तरी म्हणजे खायला घरचं राहो की बिगर फवारणीचं बिगर ह्याचं.
बरोबर, बिगर फवारणीचं, बिगर खताचं, बरोबर बरोबर.
तिथं मी नाही काही झिरो खर्च आहे तिथं, पेरीत नाही खत मी.
आता मग तण नियंत्रणासाठी आता बेडवर तर बोललो आपण,
तणाचंच फक्त ती लव्हाळ्यालाच, बाकीचं काय जात आहे.
लव्हाळ्याला आपण बोललोय, 2 प्रकार आहेत.
हो.
केमिकलमध्ये जायचं असलं सेम्प्रा फवारावंच लागतंय, ती बी खरीप आणि रबीमध्ये ज्यावेळेस ओलावा चांगला असतो त्यावेळेस ते स्पॉट ॲप्लिकेशन करायचं, म्हणजे जिथं जिथं आहे तिथं तेवढं एकदा बॅक टू बॅक 2दा 3दा मारलं तर जाते.
हं. होय.
किंवा मग राजगिराचं 400-500 ग्रॅम जर त्या परिसरात टाकला तर ते त्याचा तो ॲलर्जिक इफेक्ट होतो आणि ते लव्हाळा जातो.
हा, राजगिऱ्याचं. होय होय.
आणि बागायती किंवा खूप भारी जमिनीमध्ये लव्हाळा असतोच, त्याला काय पर्याय नाही.
असते. नाही.
मग याला आता तणनाशक काय वापरलं आहे किंवा कोळपणी काय केली, आंतरमशागतीमध्ये काय काय केलं आहे?
काय नाही, कोळपणी केली आणि कीटकनाशक आणि टॉनिक एकच.
एक फवारलं. बरं मित्रांनो, तशा ह्यांच्या जमिनी खूप चांगल्या आहेत. हा जो परिसर आहे इथं तणाचा तसा प्रादुर्भाव कमीच होतो.
नाही.
तरीसुद्धा जर तुम्हाला वाटलं पुढं तर तणनाशक वापरताना सुद्धा जे उगवण पूर्ण तणनाशक ज्या दिवशी आम्ही पेरतो त्या दिवशी पेंडामिथिलिन स्टाम्प किंवा स्टाम्प एक्स्ट्रा ते जर मारलं,
ती बी केलं तो हो, आज 3 वर्षाच्या उडदाला ट्रॅक्टरलाच मागं ते ॲडजस्ट केलं तर त्यांनी, म्हणजे पेरणी पुढील मागं ते.
बरोबर बरोबर बरोबर. हां, पण मागं तणनाशक ते स्वस्तही पडतंय.
हां हां,
आणि मग सुरुवातीला ज्यावेळेस माझं रोप लहान असतं ना उगवणीच्या वेळेस,
पण त्याच्यावर माझा विश्वास बसला नाही.
नाही नाही का बसत नाही त्याला, माझा त्याच्यासाठी एक व्हिडिओ पण आहे.
पण हां, असं झालं. हां.
तणनाशकामध्ये काही समज गैरसमज आहेत. त्यावेळेस कान रान काळं असते आणि मग आपण म्हणतो काळ्या रानात काय तणनाशक मारावं,
हो. नाही नाही, पेरतानाही केलं तर.
हो ना, मग त्यावेळेस रान काळंच असते ना, त्यामुळं पण फवारत नाही ना.
हो.
तर मित्रांनो यांच्याकडे कोळपणी बऱ्यापैकी केली जाते, अजूनही मजूर मिळतात, बैलाची संख्या आहे, तर त्यामुळं कोळपणी करतात ही मंडळी. आता कोळपणी केली आणि एक फवारणी केली.
एक फवारणी.
आता काय फवारणी केली याला?
फवारणी केली, टॉनिक आणि कीटकनाशक.
बरं, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतो, कीटकनाशक नक्कीच घ्या, तुम्हाला जे लागतंय ते.
हो.
बरं, उडदासारखं सोयाबीनसारखी पहिली फवारणी साधं क्लोरो सायपर जरी घेतलं किंवा प्रोफेनोपास सायपर.
हो.
आता आपण काय करतोय, आळी म्हणली की दोनच शेतकऱ्याला औषधं माहीत आहेत, कुठलं
आता मला फर्स्ट स्टेप सेकंड स्टेप लिहूनच द्या.
कोरोजन आणि डेलिगेट देतो देतो आपल्याकडे PDF पण आहे, ते आपण सगळ्यालाच देतो.
हां हां. हो.
माझा उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर वेळच्या वेळेला जर मी केलं आणि साध्यापासून सुरुवात केली, जरी ठीक आहे एकाच्या वेळी दोन फवारणी खर्च लावल्या तर त्याचा खर्च वाढतो, पण सुरुवातीच्या टप्प्यात जर आपण फवारणी केली, साधं क्लोरोसायपर वापरलं किंवा प्रोफेनोफास आणि सायपर मारलं, ह्याच्यावर काही फार तशी किडी येत नाही.
नाही
शेवटच्या टप्प्यात आत्ता मारू का आळी येण्याची शक्यता असती. ह्या गरमाटीमध्ये एक तर पाऊस नाही, त्याच्यामुळं येऊ शकते काय, एखादा झिमझिम पाऊस जर असेल तर मारू
नाही. आता पावसामुळं ते टॉनिक हे सुद्धा फवारून वाटाणा गेलतं,
उपयोग नाही. हां नाही, मी त्याच्यावर येतो मी त्याच्यावर.
पण आणलेली होती म्हणलं आता जाऊ द्या.
मित्रांनो काय होतंय, आम्ही जे प्रत्येक वेळेस काय करतोय, प्रत्येक फवारणीमध्ये आम्ही टॉनिक टाकतो आणि मग त्याचा गरज आहे नाही, मग दुकानदार देतोय, कंपनी म्हणते, त्याच्यापेक्षा माझ्याकडे जी परिस्थिती आहे, स्ट्रेस आहे, समजा आता आपल्याला पाऊस नाही आणि पिकावर स्ट्रेस आहे किंवा ताण आहे, तुम्ही ताणात जर टॉनिक मारलं ना तर 100% तुमचं नुकसान होतं.
हो.
त्याच्यामुळं टॉनिक वापरायची गरजच नसताना आपण त्याच्या टॉनिकवर खर्च करतोय, तेही चुकीचं आहे मित्रांनो. तर त्यासाठी टॉनिक न वापरता तुम्हाला वापरायचं तर साधं कीटकनाशक घ्या आणि त्यासोबत तुम्हाला 19-19 आहे, आता वाढीची अवस्था 19-19, फुलोरा आल्यानंतर 12-61 घ्या, त्याच्यानंतर शेंगा पकवताना 0-0-50 किंवा 0-52-34 घ्या किंवा 13-40-13 घ्या किंवा 13-0-45 घ्या.
होय. हो.
हे खत मात्र आवर्जून टाका.
त्याच्यामुळे काय अडचण येत नाही. आता आपला एक मुद्दा राहिला, तुम्ही पेरताना खत काय दिलं याला?
खत दिलं आहे 12-32-16.
12-32-16 म्हणजे चांगलं खत दिलं आहे, तर ते रिकमेंड पण आहे. एक बॅग एकरी दिलेला आहे, त्यामुळे चांगलं केलं.
एक बॅग केली.
आता मग आता फवारणी अजून एखादी होईल.
हो, एक घ्यावीच लागेल.
आणि 70-75 दिवसाचं पीक आहे, लगेच काढायला तयार होतं, एकत्र काढता येतं आहे, सोयाबीनसारखं काढायला सोपं आहे, मुगासारखं काय अडचणीच नाही. त्यामुळं हे पीक तसं परवडू शकतं, फक्त उत्पादन खर्च कमी कसा करता येईल याच्याबद्दल आपल्याला थोडं बारकावे जर बघितले. आता मग एकंदर किती बॅग होतात एकरेच्या हिशोबाने, किती क्विंटल होतं सोयाबीन?
14पर्यंत गेलं
14 क्विंटल का 14 बॅग?
आहे. 14 क्विंटल.
14 क्विंटल म्हणजे अत्यंत उत्कृष्ट उत्पादन आहे.
हो.
आणि मग उत्पादन खर्च किती चांगलं होतं आहे? उत्पादन तर प्रश्नच नाही चांगला. मग एकंदरीत एकरी खर्च किती होतो?
या ती काय 1.5, 2.5-3पर्यंत जातं आहे ह्याला.
तो झाला फक्त तुम्ही आपण जर मशागतीपासून जर काढला काढेपर्यंत, काढणीसहित आणि मग हालरसहित तुमच्या म्हणजे मळणीसहित
काढणीसहित मग मग 13-14पर्यंत जाईल.
13-14 हजार, 13-14 हजार रुपये खर्च होतो.
होय.
आणि मग आपण समजा 13-14 क्विंटल
खर्च शेतीचा.
नाही उत्पादन किती होतं?
14 क्विंटलपर्यंत गेलं.
14 क्विंटल. मग 14 क्विंटलचा आता सध्याचा बाजारभाव काय आहे किंवा मागच्या वर्षी काय होता?
मी गेल्या वर्षी मी 9.5न गेला होता.
9.5न गेला होता उडीद.
हो.
तर मित्रांनो बघा, एक साधं फक्त सोयाबीनच्या ऐवजी उडीद केलं, थोडं इतरापेक्षा वेगळं केलं तर लोक नावं ठेवतात, काहीतरी वेड्यासारखं बोलतात.
होय होय होय.
परंतु 10 क्विंटल जरी उडीद झाला, 8,000नी गेला तर 80,000 रुपये होतात आणि खर्च 15,000च्या वरती जात नाही, बरोबर?
हो.
मग शिल्लक राहते 65,000 रुपये. आणि त्याच जागेवर आपण जर सोयाबीन केलं, तसं आमचं धाराशिवचं हे उडीद पारंपरिक पीक आहे, लोकांना इथली माहिती आहे. फक्त सोयाबीनमध्ये तुम्ही किती राहता हे तुम्हाला माहिती आहे, मी त्याचा वेगळा हिशोब पण करून देत नाही. 40,000चं सोयाबीन होतं आणि खर्च होतो 15,000, 30, 20,000, कारण ह्याच्यापेक्षा जास्त फवारणी आहे.
हो. होय. फवारणी आहे त्या काढणी सगळा खर्च धरून उन्हाळ्यापासूनचे.
आणि मग 20,000 रुपये एकरी शिल्लक ठेवायचे का 60,000 80,000 करायचे हे आपल्याच हातात आहे. तर आवर्जून पीक बदलामध्ये उडदासारखं पीक घ्यायला पाहिजे, हाच आमचा सल्ला राहील. इतर शेतकऱ्याला काय सल्ला द्याल तुम्ही उडीद पीक किंवा एकंदरीत शेती करण्याच्या पद्धती,
नाही, मी तर उडीद परवडतं हे सांगितलं आहे सगळ्याला, बऱ्याच जणाला.
आणि काय काय शेतीमध्ये बदल काय करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं, जेणेकरून शेती फायद्याची होईल, खर्च कमी होईल, परवडल असं?
कसं आहे, चेंज हा महत्त्वाचा असतो.
बरोबर, बदल हीच एक स्थायी भाव आहे जगाचा हा.
मग कुठला बी चेंज म्हणलं की चेंज.
जो बदलतो तोच काळाच्या कसोटीवर टिकतो, पण महत्त्वाचं ते काळ म्हणजे त्यांचा आपल्याला एक सल्ला आहे की तुम्ही काळाच्या ओघात बदलत राहा, स्वतःला अडॅप्ट करत राहा, आणि जो अडॅप्ट करतो, जो बदलतो तोच काळाच्या ओघात टिकून राहतो.
हो.
तर मित्रांनो धन्यवाद.
धन्यवाद.
दादा तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी ज्ञाना शेतीच्या तर्फे आपलं आभार मानतो.
हो.
मित्रांनो इथं थांबू आपण. धन्यवाद.
धन्यवाद.